तुमची स्टोरी जाणून घ्यायची. कसं जमलं, म्हणजे कधीपासून सुरुवात झाली रिलेशनशिपला आणि लग्नाचा विचार, हे सगळं मला. हां, तू कॅरी ऑन कर, मी अंकुशसोबत गप्पा मारते.
ॲक्च्युली एक दोन हजार पंधरा वगैरेमध्ये मी एकदा ताजमध्ये एका फिल्मच्या शूटसाठी गेलो होतो.
हम्म.
ते दोनच, माझा एक मित्र होता, तो त्या शूटसाठी, म्हणजे ते सगळे योगायोग जसं असतं ना, तर त्या शूटसाठी तो बोलला की, मी तेव्हा सेकंड एडी वगैरे होतो, तर तो बोलला की मैं कुछ दिन घर जा रहा हूँ, इमरजेंसी है कुछ, तो चार दिन का शूट है ताज में, तू जाएगा क्या?
हां.
तर मी बोललो ठीक आहे. तर मी करायचो तसं, मी बोललो जाऊंगा. तर मी तसं तेव्हा सेकंड एडी म्हणून गेलो होतो, पण तिथे मी फर्स्ट एडी करायचो.
हम्म.
पण मी बोललो हां ठीक आहे, मैं जाऊंगा, कोई बात नहीं, तू इमरजेंसी प्रॉब्लेम है तो मैं जाऊंगा. मी गेलो तिथे, ही गेस्ट रिलेशन मॅनेजर होती.
हम्म. ओ.
मग ते आम्ही तिथे राहायचो त्या तीन चार दिवसात. मग काही असलं की आम्ही उगाच की अरे ते असं झालं, वो वैसा हो रहा है रूम में, अशा काही एक कंप्लेंट करायचो. मग ते तिथे एक सेगमेंट असतो की गेस्ट रिलेशन, मग ते भेटतात तुम्हाला की तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे, काय आहे वगैरे.
हम्म. हम्म.
तेव्हाही भेटली. मग शेवटी मला कळलं, तिला तिलाही कळलं की मी मराठी आहे. पहिले तिला असं वाटत होतं की मी नॉर्थ इंडियन वगैरे काहीतरी असेल, तर ती थोडीशी नाकमुरडर असं माझ्याशी बोलत होती.
हम्म. एक असतं, एक मेंटॅलिटी असते.
पण एकदा माहिती पडल्यावरती चांगली बोलली पाहिजे. आणि तो शेवटचा दिवस होता. मग आमचं थोडं ओळख वगैरे झाली, कुठलं आहे काय आहे ते सगळं झालं. मग तेव्हा आम्ही तेव्हा फेसबुक होतं, तेव्हा फेसबुकवर फ्रेंड झालो. पण कधी मी काही तिला मेसेज वगैरे, काही कॉल वगैरे काही केला नाही, असंच काही काहीच नाही. मग एक दिवस दोन हजार अठरा की हां अठरा असेल, अठरा अठरामध्ये तिने एक थिएटर डेच्या दिवशी सविता मालपेकर आणि हे ते सगळे फोटो टाकले त्यांनी, एक शिवाजी नाट्य मंदिर होते, रवींद्र नाट्य मंदिराचा, मग त्याच्यात उभी होती.
अठरा.
तर मला ते नवीन होतं की अरे ही थिएटर इथं.
इथे. हां.
सो मग मी तिला पहिला मेसेज केला, आर you from theatre?
हम्म.
तर that time I was travelling to Shegaon.
हम्म.
मग हिचा मेसेज काय कधी आला तो गाडीमध्ये कधी काय मला माहीत नाही. मग तिचा आला की हां हां मी सर हे करते, थिएटर करते वगैरे. मी बोललो okay okay okay, nice nice. मी सविता मालपेकरांना ओळखतो म्हणून मला असं वाटलं. मग तिथून ते थोडं असं बोलणं झालं.
वा.
मग मी तिला काय असं काही नेहमी मेसेज नाही, तिने मला सांगितलं होतं अशा गोष्ट की तुमची एक मला गोष्ट आवडली तर तुमची वगैरे करायची, आता नाही करत.
आ.
पण मी ॲक्च्युली एक हॉटेलियर असल्यामुळे मी अरेतुरे करायचीच नाही कोणाला.
हम्म. हम्म, हम्म, बरोबर.
अजूनही मी सेटवर जेव्हा माझ्या लहान व्यक्तींना आओ जाओ करते ना, तर ते माझे असे बघतात आणि मग ते कधी कधी ऑफेंड होतात, मी म्हातारा दिसतोय तुला.
हम्म. हम्म.
पण ते एक तिकडे हॉटेलमध्ये सवयच होती की तुम्ही अरेतुरे नाही करू शकत ना गेस्ट लोकांना. तर आहोज आहोच, म्हणजे जो मोठा दिसो छोटा दिसो, I I mean I don't care about it, असं होतं माझं.
हो. सो तेव्हापासून एक सुरू झाली बोलणं.
मग असं सुरू झालं. मग ही मला फोन करायची आणि त्यावेळेस मी फ्री होतो, म्हणजे काही काम नव्हतं. मी आईबाबांना त्यांच्या ड्युटीवर वगैरे घेऊन जातो. मग एक दिवस मग फोनवर बोलायचो, त्यांना माहिती झालं होतं की हा रोज फोनवर बोलतो कोणासोबत, व्हिडिओ कॉल वगैरे करतो कधी कधी. मग एक दिवस हिचा फोन कारमध्ये आला, ते तेव्हा होते बाजूला. मग माझे बाबाच बोलले, अरे तिला एवढा बोलता तर विचारून घे लग्न करते का.
हां, म्हणजे त्याच्या बाबांना असं झालं होतं की कर ले शादी.
तो हां, कारण की मी असा एवढा त्यांना असं वाटत नव्हतं लवकर करेन.
हं.
मग त्यांना असं वाटलं अरे पोरगी तर चांगली दिसते, चांगली आहे, छान आहे.
पण तुम्ही डेट डेट असं करत होतात का?
हां, मग त्याच्यानंतर ते
त्याच्यानंतर डेटिंग फेज सुरू
खूप
त्याच्यानंतर डेट
झाली.
त्याच्यानंतर मी खूप
केलं आम्ही.
अच्छा.
हां,
लटकवलं जेव्हा मला की ॲक्च्युली मला अ, थोड्या वेळापूर्वी म्हण- म्हणण्यापेक्षा काही वर्षांपूर्वी मला हे ॲक्टिंगचं इतकं भूत होतं की मला लग्न नाही करायचं होतं लवकर.
हां. हं. हं.
सो मी खूप Which is fair की नाही यार यार थांबा जरा असं होतं.
Which is fair. हां. हं. हं, हं.
मग त्यानंतर तरी बरेच अं, म्हणजे महिने ह्याला मी रखडवलं आणि मग त्याच्यानंतर मला असं झालं की यार त्याचे पेशन्स पाहिले मी, बाकी मी त्याच्यात काय एवढं म्हणजे हां खूप पेशन्स खूप असतात.
हं. पारखून पाहिला. व्यवस्थित पारखला.
ती डिरेक्टर आहे त्यामुळे मला खूप टेक घ्यायची सवय आहे.
पेश अरे यार. <laughs> म्हणून आता मगाशी अडथळे आले तेव्हा एकदम पेशंटली, हां, ये तो होता ही रहता है.
पण जेव्हा मी हिला मी हिला डिरेक्ट केलं ना तेव्हा मग मी कसर काढली.
हां.
मी वन टेक द्यायला लावले की वन शॉट वन टेक दे.
हो, तेव्हा त्याने कसर काढली आणि मग त्याच्यानंतर मी डिसाईड केलं की मेरे को इसके साथ काम ही नहीं करना है.
आणि कुठल्या म्हणजे <laughs> माझ्या मित्राची गर्लफ्रेंडच्या वेळेला
हां,
येस, त्याच्यानंतर त्याच्यानंतर आतापर्यंत आम्ही एकत्र काम नाही केलं.
का? राइट. हं. हं. येईल पुढे मागे ना?
या मी तिच्या डेट मागेन असं काही
येस. मॅनिफेस्ट करूया. <laughs>
आ.
असं म्हणजे
मॅडम तुमच्या डेट्स. <laughs> वॉव! पण त्यानंतर किती वर्ष डेट केलं आणि मग अ, लग्न दोन हजार दोन वर्ष डेट केलं.
दोन वर्ष दोन वर्ष डेट केलं, मग लग्न
वॉव!
त्यानंतर लॉकडाऊन झालं,
केलं, मग लॉकडाऊन झाला.
हं. अरे हो.
मग मी शेगावला होतो, ही ते.
पण आम्ही एंगेजमेंट केली आणि मग लॉकडाऊन झालं ना रे.
हां. हं.
हां, एंगेजमेंट नंतर लॉकडाऊन.